नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री भाग्यश्री न्हाळवे हिने दोन डिसेंबर रोजी लग्न केलं. भाग्यश्रीने तिच्या आईच्या पसंतीच्या मुलाशी लग्नगाठ बांधली. तिचा सुखी संसार सुरू होता. तिनं तिची पहिली मकर संक्रांत देखील साजरी केली. पण लग्नाच्या अवघ्या दोन महिन्यात भाग्यश्रीवर दुःखाचा डोंगर कोसळला. भाग्यश्रीच्या अत्यंत जवळची व्यक्ती म्हणजेच तिच्या आईचं दुःखद निधन झालं. भाग्यश्रीची आई ऑटो इम्युन नावाच्या आजाराशी झुंज देत होती. लग्नावेळी भाग्यश्रीनं पोस्ट शेअर केली होती. त्यात तिनं लिहिलं होतं की, मी माझ्या आईला एक प्रॉमिस केलं होतं की मला या फील्डमध्ये करिअर करू दे, तर मी तू म्हणशील त्या मुलाशी मी लग्न करेल. माझ्या आईने तिचं प्रॉमिस पूर्ण केलं आणि आज मी करत आहे. माझ्या आईचं स्वप्न मी पूर्ण करत आहे, असं म्हणत अभिनेत्रीने एक पोस्ट शेअर केली होती. भाग्यश्रीने आईच्या निधनानंतर अत्यंत भावूक पोस्ट लिहिली आहे. तिनं लिहिलं आहे, आई आज माझ्या लग्नाला फक्त दोन महिने पूर्ण होत आहे, पण दोन महिन्यात आईने मला एकही फोन केला नाही. का तर सासरी गेलेल्या मुलीला आईने सारखा फोन करू नये, तिचं संसारात लक्ष लागत नाही, अशा मताची माझी आई मला एकही फोन न करता देवाघरी गेली आणि आता माझ्या आईचा कधीच फोन येणार नाही. लग्नाला माझ्या दोन महिने पण झाले नाही, पण तू मला सोडून गेलीस हे मला मान्य होत नाहीये. मला शेवटपर्यंत तुझ्या पाशी राहायचं होतं, म्हणून मला लग्न नव्हतं करायचं. भाग्यश्रीने शेवटी लिहिलंय, तुझ्यासाठी मी लग्न केलं, पण तू फक्त माझं लग्न पाहिलं, माझा संसार पाहायला तू मला आयुष्यभर हवी होतीस, असं म्हणत अभिनेत्रीने अत्यंत भावूक पोस्ट शेअर केली आहे. ही पोस्ट वाचताच अनेकांच्या डोळ्यामध्ये अक्षरशः अश्रू अनावर झाले.